Pachora शहरातील शिवाजीनगर भागातील गटारींवरील अनधिकृत बांधकामे करण्यात आल्याने पाण्याचा प्रवाह अडवला गेला होता. यामुळे Pachora शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे येथील पाणी मोठ्या प्रमाणात अडवले गेले व बऱ्याच घरांमध्ये या भागात पाणी शिरले. याची तात्काळ दखल Pachora नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मंगेश देवरे यांनी घेत Pachora नगर परिषद अतिक्रमण विभागातर्फे Pachora शहरात आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 6 वाजेपासून शिवाजीनगर बस स्टँड रोड येथील शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या गटारींवरील अनधिकृत बांधकामे जेसीबीद्वारे तोडून पाण्याचा प्रवाह पूर्ववत करण्यात आला. ही धडक मोहीम मुख्याधिकारी मंगेश देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यात अतिक्रमण विभाग प्रमुख भैयासाहेब पाटील, उपमुख्याधिकारी दुर्गेश सोनवणे, कर अधीक्षक शिवाजी मराठे, सहाय्यक अतिक्रमण पथक प्रमुख शशिकांत भालेराव तसेच कार्यालय अधीक्षक राऊत साहेब यांचा सक्रिय सहभाग होता. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.